एकादशीनिमित्त नेरळ गावातील श्री हनुमान मंदिरात सकाळपासून धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल सुरू होती. पहाटे चार वाजता काकडाने दिंडीची सुरुवात झाली तर सकाळी मान्यवरांच्या हस्ते देवता पूजन झाले. पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात श्री हनुमान मंदिर येथून झाली. मात्र गेले काही दिवस उघडीदीप देणारा पाऊस आज दुपारी बारा नंतर सुरू झाला. तो दिवसभर कायम होता. त्यामुळे पावसाची तमा न बाळगता विठुनामाचा गजर करून वारकरी आणि त्यांच्या जोडीला विद्याविकास शाळेचे विद्यार्थी यांनी दिंडीत सहभाग घेतला. हनुमान मंदिर येथून निघालेली ही दिंडी जगद्गुरू तुकाराम महाराज चौक, हुतात्मा हिराजी पाटील चौक, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा भाई कोतवाल चौक अशी ही पायी दिंडी स्टेशन रस्त्याने खांडा गावात पोहोचली. तेथे श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात दिंडीचे स्वागत करण्यात आले. तेथून ही दिंडी कल्याण कर्जत रस्त्याने मोहाचीवाडी येथे पोहोचली. त्यावेळी श्री साईबाबा देवस्थान येथून ही दिंडी गणेश घाट मार्गे श्री गजानन महाराज मंदिर अशी हेटकराळी येथे पोहोचली. तेथे श्री गणेश मंदिर येथे दिंडीचे स्वागत करण्यात आले आणि पुढे ही दिंडी चेडोबा मैदान येथून श्री हनुमान मंदिर येथे समाप्त झाली. विद्या विकास शाळेचे मुख्याध्यापिका काकडे तसेच शिक्षक वर्ग देखील दिंडीत सहभागी झाले होते. मात्र या वर्षीची पायी दिंडीमध्ये वारकरी पावसात भिजत निघाले होते. त्यात पन्नास वर्ष सलग पंढरपूर पायी दिंडीमध्ये सहभागी होणारे हबप लक्ष्मण हजारे आणि उर्मिला हजारे हे दाम्पत्य भर पावसात दिंडीत सहभागी झाले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.